नमस्कार. तर आज थोडासा पाऊस उघडलेला आहे आणि ताईने सगळीकडे कपडे कपडे पसरवून टाकलेले आहेत. खूप सारे कपडे पडले तिकडं वाळायला आणि ऊन नाही आहे पण थोडंसं आबाळ वगैरे आहे. तर आज सकाळचं सगळं काम झालं, आजी लोकांना जेवायला वगैरे घातलं सगळ्यांना. बरोबर त्यांचा टायमिंग 1चा असतो, तर आत्ता जेवायला वाढूनच मी खाली आले. म्हटलं बरोबर 1 वाजता, आणि वैशाली आहे तर काम परफेक्टच होतं. बरोबर 1:05 झाले तर वैशालीने सगळं वरी ताटं नेऊन ताटं पण करते. वैशाली अशी चप्पळ आहे की शांत आहे. <laughs> तुम्ही म्हणसाल की ताई वैशालीचं रोजच कौतुक करतात, तर खरंच कुणाच्या तर कामाचं कौतुक केलं पाहिजे. ज्याचा जे गुण आहेत ते गुण सांगितले पाहिजेत. पण काय सांगावं, काही घडून जातं कधीतरी आयुष्यामध्ये, सगळं वेगळंच घडतं. तर आता पण चाललंय तिचं तिकडं काहीतरी काम. आणि इथं राहणाऱ्या आजी लोकांना पण खरंच खूप सारा आराम तिच्यामुळं मिळतोय, कारण ती काही करूच देत नाही आहे. तिला झोप पण येत नाही, सकाळी बिचारी लवकर उठती, 5 वाजता कामाला लागती. मी हे असते थोडंफार मदतीला, मलाही म्हणते ताई तुम्ही नका करू, तुमचे बाकीचे कामं भरपूर असतात, करा. तर आहे. आणि परमेश्वराला सगळ्याचीच काळजी आहे, मलाही तितकीच गरज होती आणि तिलाही माझी तितकीच गरज आहे. तर कसं असतं, दोन्ही लोकांना गरजा पाहिजेत तेव्हा कुठंतरी राहू शकतो आपण. असं नाही म्हणायचं की तिला गरज आहे म्हणून ती आपल्याकडे आले, असं काही नाही आहे. आपल्याही आश्रमामध्ये आज तिच्या हातून सेवा होते आणि आपल्यालाही इथं मदतीला कोणीच नव्हतं, तर वैशाली आलेली आहे. आणि असं नाही, आपण वैशालीला पण वैशालीचा मोबदला देणार आहोत. वैशालीचं थोडंसं आधार कार्ड वगैरे नाही आहे, पण वैशालीला वैशालीच्या कामाची किंमत इकडं मिळाली जाईल, कारण तिचंही आयुष्य आहे, तिचाही छोटा मोठा तीच तिला काहीतरी घ्यावं द्यावं वाटणार, खर्च करा, तिला त्याचं मी देणार आहे. आणि आता वैशाली खूप चांगली आहे, आनंदी आहे आणि छान काम करते. काय बघते मा पिलू? Tom and Jerry. काय कळतंय रे लालू तुला? काय कळतंय तुला? काय बघतोय तू? टॉम अँड जेरी बघतोय. ते चहा वगैरे देऊन झालाय, आता दूध ठेवलंय तापायला, पाणी ठेवलंय इकडं. भात वगैरे झालाय ना? भात वगैरे झालाय, भात शिजवलाय तिने, कारण रोजच्या रोज आता गरम गरम सकाळी संध्याकाळी भात गरमच करतोय, कारण वाटोळं व्हायला नको म्हणून. तर भात करून ठेवला वैशालीने. तर बघू अजून भाज्या वगैरे करायच्या आहेत, बाकीचं काय अजून वरणाचं कुकर लावलं इकडं बारकाच. बाहेर जाऊ तसंच.
कोणी यायला इकडं भाग नाही, लगेच चालू होतं भुकायला. रस्त्याला जरी असेल तरी आमची लुसूबाई भुकणार त्याला, भुकणार म्हणजे भुकणार. लांबपर्यंत तिकडं जरी कुणी असेल तर इकडं लुसू मॅडम भुकणार. हाय ना लुसू मॅडम? काय चाललंय? कुणाला भुकते तू? का आगावपणा करते? हा, शांत नाही बस वाटत? खाली सगळं ओलं झालंय तर खाली बसायचं नाही, खुर्ची पाहिजे आम्हाला. हा सेकंड, हा द्या द्या द्या, भरलेला पाय मी घेते हातात. गुड गर्ल, गुड गर्ल आहे, गुड गर्ल आहे. छान छान. 2 दिवस झालं बाहेर नव्हतं काढलं. आई गो, हे कसलं बुक नाही गाडीला, त्या टँकरला चाललेल्या. असं नसतं करायचं लुसू, शानी आहे ना तू. काय चाललंय मग भामाजीचं? हा काय चाललंय?
चाललंय आज जरा इकडून फिरून चालू.
हा आज बरं वाटतंय का जरा?
हो, बरं वाटतंय आज. फिरेच पाऊस उघडला ना आज. आज फिरेच वाटतंय, नुसतं छान वाटतंय खाली.
बाकीचे खाली आले नाहीत का?
येतेत की येतेत, एक एक येते.
आंघोळ वगैरे झाली का?
झाल्या.
आज काय, आज पाऊस उघडला म्हणल्यावर आंघोळी करायचं थांबणार नाहीत हे लोक. जुली काय म्हणते बाय? काय म्हणते, काय म्हणते, काय म्हणते?
बसली खुर्ची तुमची तुझी, खुर्चीवर बसली तुमची तुझी.
हा
बरोबर आहे की माझी पण आहे.
तुझी नाहीये का? नाही माझी म्हणते म्हणून म्हटलं. चिव चिव करताय चिमण्या. ओऱ्या काय करतो इथं येऊन बसतो लपून. ह्या चिमण्यांचा किलबिलाट ऐकू येतो ना त्याला, म्हणून
ती काही ताण शाप टाकतो त्यांच्यावर चिमण्यावर. गावात नाही त्या चिमण्या, उडून उडून जाते ते लगेच.
कशा सापडतील त्याला? पंख आहेत त्यांना उडायला, पण कधी कधी धरतात ते. भंडारी आले खाली. काय मग आज काय म्हणते वातावरण? चाल झालं का खाली यायला? चहा वगैरे झाला का? झाला ना? हा मारा जरा 2-2 चक्रा आणि मग जावा जरा. 2-3 दिवस झाले एका जाग्यावर राहू ना बसून वरती. आजोबा पण आले तिकडं. तसल्या काट्या आहेत वापरायला त्यांना, पण ती काठी वापरण्या गेले त्यांना हेच हलकी काठी पाहिजे इळूची. तिकडे आहेत भंडारी सारख्या 2-3 चांगल्या काट्या आहेत, तर ते नको म्हण मला. चपलं घाला, बूट घाला पायात.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
तिकडे आहे का? काय मग आज बरं वाटतंय का खाली आल्यावर?
हा, बरं वाटतंय ना.
आ कसं वाटतंय?
हरेराम एक श्रीराम चाललंय आपलं वाटणे.
हा
आता बरं वाटतंय खाली आल्यावर.
खाली यायचं होतं तुम्हाला कालपासून.
हा हा.
चला
हे इकडे.
हे देखा, हे देखा.
का वरीच बसायचंय?
नाही वर्ण आता ते बसून बसून हे होतं ना, पाय सुचतात.
आ काय होतंय वर? काय होतंय बसून बसून? पाय सुचते तर बसून लागते का वरी? आ
आपलं आता चलत हरिपाठ म्हणतो.
वाळू घातलेत मी आज सगळ्या माझ्या साड्या तशाच राहिल्या होत्या. 2 दिवस धुतले नव्हते कपडे तर ते तसेच होते. आणि एका कार्यक्रमात गेले होते ती घातल्या होत्या, तर ते तसंच नको वाटतं ठेवायला, तर कालपासून तशाच होत्या ते साड्या. तर अशा धुवून वाळू घातल्यात, मस्त झाडाला बांधले तिकडं. आणि आजोबांचं राकेश चालायला लागलाय थोडंसं इकडं. आजोबा गेलेत लांब तिकडं चालायला जातात, तिथून इकडं चक्कर मारतात. पाय दुखत होते म्हणत होते माझे माझे लय पाय दुखतायत वरी बसून बसून. काय चालले बघू आजोबांचं. भीती वाटते लांब आलं की. इकडं सगळं असं हे बसवलेलं आहे तारा, तारातून असं कुठं तर पाय अडकून पडतील म्हणून.
द्वारा हाय किती घ्यायचा
कशाचा दोरा आहे? कशाला पाहिजे दोरा? आपल्याकडे आहे की एवढा मोठा? किती बांधले त्या सगळं काठीला?
नाही ते लागते नाही ते
एवढ्या लांब नाही यायचं, एवढ्या लांब नाही यायचं, तुम्ही पडचाल इकडं आल्यावर.
दस्ताडे बुडची ते.
हा हे वरगळतीला राणे, हे काटे आहेत असं रस्त्यावर पडलेली.
राम जानकी जय बोलो हनुमान, जय जय बोलो हनुमान की, राम लक्ष्मण जानकी, जय बोलो हनुमान की, जय जय बोलो हनुमान की, राम लक्ष्मण जानकी, जय बोलो हनुमान की.
किती काटे आहेत तिथं बघितलं का? काट्यात पाय. कितीतरी उल्हास आलाय, नटायला आले. बोलो मान की पाहिजेच चालायला पण. काय चाललंय आणि ताई? हा कपडे बदलले का आंघोळ्या केल्या? कपडे बदलले ना? छान फडकून वाळू घाला, परकल पण इकडं फडकून वाळू घाला व्यवस्थित.
सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी हो, मग विठ्ठल आवडी, हे सुकृताची जोडी व मग विठ्ठल आवडी, म्हणून
काय झालं?
ती म्हणतो वर जायचं म्हणलं नाही जायचं, अजून एक दोन चकरा मार.
विठ्ठल आवडी हो, म्हणून विठ्ठल
अजून 2 चक्रा मारून मग वरती जा.
हा.
हा
दोन चकरा मारतात आहे
आवडी, हे भूत
हा.
मी बसतो ऐकतो तुमचं.
सुकृताची जोडी मग विठ्ठल आवडी, मग विठ्ठल आवडी, हे
हो छान. आवडी जेवायला वाढलेलं आहे सगळं. दुपारचा टाइम झालाय. म्हणा रामकृष्ण हरी म्हणा. श्री राम जय राम जय जय राम, हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, श्री राम जय
जय जय राम,
हरे कृष्ण कृष्ण हरे. तर आजचं आपल्याला जेवण दिलेलं आहे कोमलताई देशमुख यांनी. त्यांचा मुलगा विराज याचा वाढदिवस आहे. तर म्हणावं बाळा तुला खूप खूप आशीर्वाद. आणि कोमलताई धन्यवाद.